नमस्कार, आज 2 ऑक्टोबर संध्याकाळचे 7 वाजलेत. बघूया 3 ऑक्टोबर रोजी कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे या संदर्भाची माहिती. त्यासोबतच बंगालच्या उपसागरमध्ये लवकरच कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती होईल या संदर्भाची देखील डिटेल माहिती. सुरुवातीला मान्सूनची स्थिती बघितली तर मान्सूनने आज चांगल्यापैकी झपाट्याने माघार घेतलेली आहे आणि बहुतांश राज्यामधून जसं की जम्मू काश्मीर, त्यासोबत लद्दाख, त्यानंतर हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमधून आणि जो UPचा विभाग आहे उत्तर प्रदेशचा पश्चिमेकडील विभागामधून, त्यासोबत मध्य प्रदेश आणि राजस्थानचा देखील बहुतांश विभाग आणि गुजरातच्या देखील अजून काहीशा विभागामध्ये या ठिकाणी मान्सूनने माघार घेतलेली आहे. महाराष्ट्रामधून देखील मान्सून माघारी घेईल, परंतु 10 तारखेच्या आत घेणार नाही. 12 तारखेपासून कदाचित मध्य प्रदेशच्या अजून काही विभागामध्ये मान्सून माघार घेईल आणि तिथून पुढे जवळपास 13 ते 14 तारखेपासून महाराष्ट्राच्या उत्तरेकडील विभागामध्ये मान्सून माघार घेईल असा आपला अंदाज आहे. आणि तिथून पुढे जे असेल तर 7-8 दिवसामध्ये किंवा 10 दिवसामध्ये महाराष्ट्रातील देखील संपूर्ण विभागामधून मान्सून माघार घेईल. कदाचित 21, 22 किंवा 20 तारखेच्या नंतरच बाकीच्या विभागामधून माघार घेईल. आणि आपण जेव्हा आपला 25 एप्रिल 2024ला उन्हाळ्यामध्ये मान्सून दिलेला होता तेव्हा देखील आपण 21 ते 23 ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातून मान्सून माघार घेईल अशा प्रकारचं सांगितलेलं होतं. त्याचप्रमाणे या ठिकाणी स्थिती येण्याचा अंदाज आहे. कालचा पाऊस बघितला तर महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या पावसाचे वितरण नाही, थोड्याफार भागासाठी पाऊस झालेला आहे. जसे की उत्तर विभाग, विदर्भ, मराठवाडा, दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये काहीशा बऱ्याच ठिकाणी पावसाच्या नोंदी आहेत. त्यासोबत रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये देखील काहीसा हलका मध्यम तर काहीसा जोरदार पाऊस आहे. आता सध्याची स्थिती बघितली आपण, जे गडगडाटी विजांसहित पाऊस देतील अशा प्रकारचे ढग बघितले तर कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे यासोबतच पालघर, नाशिक, अहमदनगरमध्ये देखील गडगडाट देत आहे. त्यानंतर धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि लातूरचा पश्चिमेकडील विभाग, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाण्याचा उत्तर विभाग आणि जळगाव या ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग आहेत. आणि आपण सकाळी सांगितलं म्हणजे काल सांगितलं होतं त्याचप्रमाणे या ठिकाणी पाऊस झालेला आहे. फक्त आपला चंद्रपूर आणि वर्ध्याच्या काही विभागामध्ये आपला अंदाज नव्हता, त्यासोबत पालघर या ठिकाणी अंदाज दिलेला नव्हता. बाकी ठिकाणी जसा अंदाज दिला त्याप्रमाणे पाऊस झाला. बंगालच्या उपसागरमध्ये हवेची चक्राकार स्थिती आहे उत्तरेकडील विभागामध्ये आणि याचं पुढील 2 दिवसामध्ये कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये रूपांतर होईल, प्रभावी सिस्टम बनेल आणि त्याच्या प्रभावाखाली जो विदर्भाचा विभाग आहे या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यामध्ये देखील अंदाज असेल. या संदर्भाची डिटेल माहिती उद्या सकाळी किंवा संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला देऊ. त्यानंतर जर उद्यासाठीचा मुख्य पावसाचा अंदाज जर बघितला तर जो प्रमुख पाऊस होणार आहे तर ते कोल्हापूर, त्यासोबत सांगली, सोलापूरचा देखील पश्चिमेकडील विभाग आणि सातारा या ठिकाणी काहीसा जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता बनू शकते. यानंतर जो पाऊस होईल तर किनारपट्टीला देखील सिंधुदुर्ग, त्यासोबत रायगड आणि रत्नागिरीपर्यंत पावसाचा अंदाज आहे. विजांसहित गडगडाटी पाऊस होईल, मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. यानंतर बाकी राहिलेला जो विभाग आहे मराठवाड्यातील सोलापूर, त्यासोबत धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, त्यासोबत धुळे आणि नाशिकचा पूर्वेकडील विभाग, यासोबतच अहमदनगरचा पश्चिमेकडील विभाग आणि पुण्याचा देखील पूर्वेकडील विभाग या संपूर्ण ठिकाणी उद्या पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस जो असेल तर या ठिकाणी गडगडाटासह होण्याचा अंदाज देखील असणार आहे. या व्यतिरिक्त जर आपण उद्यासाठीचा महत्त्वाचा जर विजांसहित तो गडगडाटी पाऊस असेल याची स्थिती जर बघितली तर प्रमुख ठिकाणं कोणती असू शकतात, तर बुलढाणा, अकोला, वाशिम या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार एक दुसऱ्या ठिकाणी थोड्या वेळासाठी होऊ शकतो. ही स्थिती आपल्याला परभणी, जालना, त्यासोबत बीड, लातूर, नांदेड या ठिकाणी देखील असेल शक्यता. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा दक्षिणेकडील विभाग, अहमदनगरचा पूर्वेकडील विभाग, त्यासोबत अहमदनगरचा पश्चिमेकडील विभाग आणि नाशिकचा पूर्वेकडील विभाग या ठिकाणी देखील काहीसा तीव्र गडगडाट होऊ शकतो. सोलापूरमध्ये देखील ही शक्यता असणार आहे आणि धाराशिवच्या देखील जो पश्चिमेकडील विभाग आहे या ठिकाणी देखील तीव्र गडगडाटाची शक्यता असेल. पुण्याचा देखील पूर्वेकडील जो विभाग आहे या ठिकाणी बऱ्यापैकी गडगडाट होऊ शकतो. एकंदरीत उद्यासाठी गडगडाटी पावसाची अशा प्रकारची ते सांगितलेली माहिती आहे. त्याप्रमाणे उद्या पावसाचा अंदाज असेल. चंद्रपूर त्यासोबत यवतमाळच्या दक्षिणेकडील विभागामध्ये देखील एक दुसऱ्या विभागासाठी थोड्याफार ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज राहील. माहिती आवडली असल्यास नक्की लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.